लातूर जिल्ह्यात पाण्याअभावी फळबागा धोक्यात आल्या असून येथील शेतकरी टँकरनं पाणी घेऊन या फळबागा जगवण्यासाठी धडपड करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. लातूर जिल्ह्यातील फळबागा पाण्याअभावी धोक्यात आल्या असून त्या वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना आटापिटा करावा लागतोय. विहिरीचं पाणी आटल्याने शेतकरी पाणी विकत घेऊन फळबागा जगवण्याची धडपड करताना पाहायला मिळत आहे. लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील येरोळ येथील शेतकरी नारायण दामले यांनी 2 वर्षापूर्वी आपल्या एक एकर शेतीत पेरूच्या रोपांची लागवड केली. या उन्हाळ्यात या बागेतून पहिल्यांदा उत्पन्न हाती येण्याची त्यांना आशा होती. मात्र गतवर्षी झालेला कमी पाऊस आणि तापमानवाढीचा फटका बसल्याने त्यांच्या हाती उत्पादन पडलं नाही. त्यांनी आपल्या शेतातील विहिरीच्या पाण्यावर तब्बल 16 महिने बाग जगवली. मात्र 3 महिन्यांपूर्वी विहिरीतील पाणी देखील आटल्याने पेरूची फळबाग जगवायची कशी असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा झाला. फळबाग जगवण्यासाठी पाण्याचे टँकर विकत घेऊन ते पाणी विहिरीत, मग मोटारद्वारे विहिरीतून ठिबक सिंचनद्वारे पेरूच्या फळबागेस द्यायला त्यांनी सुरुवात केली. गेल्या 3-3.5 महिन्यांपासून ते टँकरचं पाणी विकत घेत 6000 लिटरच्या एका टँकरला जवळपास 1000 रुपये मोजावे लागतायत. आतापर्यंत जवळपास 35 ते 36 पाण्याचे टँकर त्यांनी विकत घेत ते पाणी फळबागांना दिल्याचं दिसून येत आहे.
मी शिवाजी दामले, तसा मूळचा मी दैठणा तालुका शिरूर येथील रहिवासी असून माझी ही जमीन येथे येरोळच्या शिवारामध्ये आणि या शिवारामध्ये जमीन असल्यामुळं रोडला टच असल्यामुळं इथं नेहमीच पाण्याचं आवर्षण असतं. पारंपरिक पिकं घेत असताना आम्हाला त्या पिकामधून काही उत्पन्न होत नव्हतं आणि जमीन ही खडकाळ होती, त्याच्यामुळं बागेकडं वळलो आणि पहिल्यांदा 2019ला 21 जून 2019ला मी सीताफळ घेतलं एक 1.5-1.75 एकरमध्ये आणि सीताफळ घेऊन आज चौथ्या पाचव्या वर्षामध्ये माझी बाग आहे. परंतु अपेक्षित त्याचंही काही उत्पन्न आलं नाही. आता यावर्षी अपेक्षा आहे त्याला चांगलं उत्पन्न येईल. आणि नंतर 2 वर्षापूर्वी मी पेरूची बाग घ्यायचं ठरवलं. पेरूची लागवड केली. लागवड केल्यानंतर पहिल्या वर्षी बऱ्यापैकी हे आलं, म्हणजे रोपं चांगली जगली, परंतु कालच्या जानेवारीपासून पाण्याची खूप मोठी टंचाई होती आवर्षणामुळं आणि जानेवारीपासून आम्हाला वेळामोशीपासून आम्ही टँकरनं सध्या पाणी देऊन बाग जगवत आहोत. आणि हे टँकरनं पाणी देत असताना सुरुवातीला टँकरनं घेत होतो त्यावेळेस एक टँकर 1000 रुपयाला मिळायचं. सुरुवातीला कमी लागला, परंतु वरचेवर उन्हाची तीव्रता वाढत गेली तसतसं पाण्याचं प्रमाणसुद्धा आम्हाला जास्त लागत होतं आणि आजपर्यंत 3.5 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळपास 36-37 टँकर गेलेत. एका टँकरला 1000 रुपये मोजावे लागतात. मला या ह्याच्यामध्ये 36,600 रुपये आजपर्यंत या पाण्यासाठी मी दिलो आहे. आणि
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.